विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक यांच्या जीवनावरील भाषण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे व इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे लोकमान्य टिळक यांना कोटी कोटी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावातील प्रमुख नागरिक आणि या देशाचे आधारस्तंभ असलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, हिंद केसरी लोकमान्य जननायक लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. हातात तराजू घेऊन व्यापार करण्यासाठी आलेले मुठभर इंग्रज बघता बघता भारतावर त्यांनी राज्य निर्माण केले. आपलेच काही फितूर लोक त्यांची चाकरी करण्यात धन्यता मानू लागले. इंग्रज अतिशय कपटी होते. आपल्या भारत देशातील मौल्यवान संपत्तीची लयलूट करून इंग्लंडला समृद्ध करत होते. इथला व्यापार, इथली संस्कृती, इथले उद्योग उद्ध्वस्त करून गुलाम समाज निर्माण करण्याचे काम इंग्रज करत होते. एका कवीने आपल्या समृद्ध देशाचे वर्णन खालील ओळीमध्ये केलेले आहे. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरे देश की धरती. अशा या सुजलाम सुफलाम संपन्न देशाला कंगाल करण्याचं काम इंग्रज सरकार करत होते. या जुलमी राजवटीचे जोखड फेकून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी स्वतंत्र लढ्याचे युद्ध सुरू केले होते. या युद्धामध्ये स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून आपलं जीवन देशासाठी समर्पित करणारं एक सर्वश्रेष्ठ त्यागी उदाहरण म्हणजे लोकमान्य टिळक होय. आपल्या देशातील कच्चा माल इंग्रज सरकार स्वस्तात विकत घ्यायचे, त्यांचा खराब माल महाग विकायचे. टिळकांनी या धोरणाला विरोध केला. परदेशी मालाची जाहीर होळी करून स्वदेशी माल वापरण्यासाठी भारतीय नागरिकांना आव्हान त्यांनी केले. त्यावेळेस त्यांनी एक घोषणा दिली होती, जाळा परदेशी, वापरा स्वदेशी. लेखणीमध्ये प्रचंड ताकद आहे यावरती टिळकांचा विश्वास होता. वैचारिक प्रबोधन करण्यासाठी मराठा व केसरी या वृत्तपत्रातून त्यांनी समाजाचं वैचारिक प्रबोधन केलं. इंग्रज सरकारच्या जुलमी, जाचक आणि हिंसक धोरणाची चिरफाड त्यांनी केली. इंग्रज सरकार भारतीय समाजाचे कसे शोषण करत आहे याचे सडेतोड विश्लेषण टिळकांनी केले. टिळक हे जहाल विचाराचे नेते होते. याचा अर्थ ते हिंसेचे समर्थक नव्हते, परंतु समोरची सत्ता जर सतत अन्याय करत असेल तर ते आपण सहन करणे शक्य नाही याची जाणीव असणारे ते जहाल नेते होते. अशा या जहाल क्रांतिकारी नेत्याचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. तेव्हा आपला भारत देश पोरका झाला होता. तेव्हा एक कवी म्हणून म्हणत होते, असा हिरा झाला नाही कधी न होणार, सूर्यचंद्र असेपर्यंत बाळ टिळक हे नाव गरजत राहणार, बाळ टिळक हे नाव गरजत राहणार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.